सगळ्यांना माझा नमस्कार. घडलेली जी घटना आहे ती घटना चुकीची आहे, चुकीच्या पद्धतीने घडलेली आहे. माझं सगळ्यांना सांगणं एकच आहे, तर आपण पहिल्या वेळेपासून आपण जी काही कायदेशीर कारवाई आहे ती तात्काळ केलेली आहे. त्यामध्ये आरोपी आपण अटक केलेला आहे, त्यात एक आरोपी फरार आहे. त्या आरोपीचा आपण शोध घेण्यासाठी जवळपास आपल्या 8 टीम आपला ॲक्टिवेट आहेत. 8 टीममध्ये प्रत्येकी टीममध्ये आपण 5-5 पूर्ण पुणे जिल्ह्यातले आपण चांगले व्यक्ती काढून त्या त्या टीममध्ये लावलेले आहेत. सगळ्यांचे CDR असतील, फोन ट्रॅक असेल, त्या सगळ्या पद्धतीने आपण प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर जे काही तुमचा मुद्दा आहे की तो बैल तात्काळ भेटला पाहिजे, बरोबर. त्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की ती जो बैल देणं आहे माझ्या हातात राहिलेलं नाही आहे. जी काही घटना घडली आहे ती कोणाच्या अनुषंगाने घडलेली आहे? तो जो बैल, बरोबर, तो जो सुंदर नावाचा बैल आहे त्याच्या अनुषंगाने घडलेली घटना आहे. तर त्यामध्ये तो आता एक मुद्देमाल म्हणून त्या गुन्ह्यातला आहे. पंचनाम्यामध्ये आपण त्यांचं नाव, त्या बैलाचं नाव घेतलेलं आहे. तर आपल्याला ती जे काही घटनाक्रम घडला होता, ज्या दिवशी ते तिथे गेले होते पैसे द्यायला, 5 लाख रुपये काही ॲडव्हान्स दिले गेले, त्यानंतर तो बैल आणला गेला. तर आपल्याला ती सगळे तो घटनाक्रम पेपरवर घ्यायचा. तो पेपरवर घेतल्यानंतर आपल्याला त्याचे जे काही पेपरवर्क तयार करून कोर्टासमोर सादर करून कोर्टाकडून आपल्याला ते ऑर्डर करून घ्यावी लागेल. ते माझ्या हातात नाही की माझ्या हातात असलं असतं साहेब मी एवढं 5 जणांना तुम्ही एवढे जमा झालेले आहेत, तुम्ही सगळ्यांना मी त्रास दिला नसता, हे घ्या म्हटलं असतं आणि तुमचं हे होऊन जा म्हणून सांगितलं असतं. पण तो माझ्या हातात हो आहे आहे आहे.
तो बैल साहेब तिथं आहे का त्या ठिकाणी? बर, त्यासाठी
आता तो बैलचं पोझिशन तिथं ठेवणं, त्याची काळजी घेणं ही आमची जबाबदारी, आम्ही ते घेऊ. ऐका, बोला ना.
मुद्देमाल तुमचा आहे का ताब्यात?
बैल तिथं ठेवला.
बरोबर, नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही.
चुकून त्याला काय झालं
ऐका ते, ऐका सर, ऐका, नाही नाही, ऐका ऐका, एक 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 एक
हा.
एक आमच्याकडे द्या, नसेल तर तुमच्याकडे आणा.
दादा ऐका ऐका ऐका, आपण ऐका एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या.
साहेबांचं ऐकून घ्या ना.
बैलचं घटनेच्या पूर्वीपासूनचं पोझिशन तिथे आहे आणि त्यासाठी मी शस्त्रधारी गार्ड, हे बघा तुम्ही आरडाओरड करू नका, तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या.
नाही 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 करत, नाही कोण सर्व शांत काय नाही, कोण नाही करत.
मी सगळ्यांना विनंती करतो, ऐका, मी सगळ्यांना विनंती करतो की घटना घडण्याच्या आधीपासून तो बैलचं पोझिशन तिथे आहे, बरोबर.
हा
आपण घटनास्थळी त्यामुळेच आपण शस्त्रधारी व्यक्तीसुद्धा आमच्या गार्ड तिथे लावलेले आहे. तिथून होऊ नये किंवा तो बैल तिथून कोणी नियंत्रण घेऊन जाऊ नये म्हणून आपलं सगळे मी सगळी त्या काळजी घेतोय. येत्या सोमवारी, आज 2 दिवसात मी सगळे पेपरवर्क तयार करतो. सोमवारी आपण कोर्टाला त्याप्रमाणे रिपोर्ट देऊ आणि लवकरात लवकर कोर्टाकडून आपण प्राप्त करून, रिपोर्ट प्राप्त करून आपण पुढची जी कारवाई आहे बैल त्यांच्या जी वाईफ असतील किंवा त्यांचे घरचे जे असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. परंतु माझ्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही खूपच प्रामाणिकपणे यात काम करत आहोत, पारदर्शीपणा आहे या पूर्ण आमच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही सगळ्यांचं सहकार्य मला अपेक्षित आहे.
सहकार्य आहे साहेब, पण तुम्ही प्रामाणिक काम करा ते तेवढंच बरोबर.
सर, तुमच्या इथं बैल आणा की मग.
फक्त विषय काय माहिती आहे का, जे मुद्दे आहे तुम्ही इतर गोष्टीत कसं आहे की तुमच्या डिपार्टमेंटला जमा करता, तो तुमच्या डिपार्टमेंट बाकी आमचा तुमच्या इथं आणून बांधा, आमचा माणूस आम्ही देतो व्यवस्था करायला होतो, त्याला पाणी शेण खाद्य करायची व्यवस्था करतो आम्ही.
डिपार्टमेंटला जमा करतो. डिपार्टमेंटला आणा ना बैल. आमचा माणूस ठेवतो, नाही नाही, तुमचाच माणूस ठेवा, त्याला काय करायचं?
हा, आमचा माणूस होतो मग त्याला इथं आणा.
आमचा माणूस ठेवतो, काय नाही. नाही, गोपालन मध्ये ठेवा वाटलं
हा, कुठेही ठेवा, इथं ठेवा, आम्ही त्याची व्यवस्था करतो.
गोपालन मध्ये.
हे बघा, मी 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 ऐका ऐका ऐका, आपण ऐका,
हा
ऐकून घ्या, ऐकून घ्या, बोलल्यानंतर ऐकून घ्या, रिप्लाय ऐकून घ्या.
अच्छा ऐका, एक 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 मिनिट ऐका ऐका दादा हो, ऐका. अरे बाबा ऐका, आरडाओरड करून काही होणार नाही, ऐकून घ्या माझ्या म्हणजे आरडाओरड करून काही होणार नाही. आपण सगळे सामंजस्य पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी करूयात. तर बघा, त्या जो काही तो सुंदर बैल आहे, आमचा पशुवैद्यकीय अधिकारी जो असेल त्या पद्धतीने त्याशी बोलून, तर बघा तुम्हाला काय महत्वाचं आहे, बैलला काही झालं नाही पाहिजे, बस.
हा, बस एवढा पहिला विषय तो.
न्याय मिळाला पाहिजे.
हा या होत ऐका, अरे अरे दादा ऐका हो, हा बघा तुम्हाला ऐका, तुम्हाला ऐकून घ्यायचं की नाही घ्यायचंय, तुम्ही समजून घेणार आहे की नाही?
पुढल्या मुद्द्याला बोलू द्या, पूर्ण मुद्दा बोलू द्या, बोलू द्या पूर्ण मुद्दा. तू ये बाबा म्हणा कोणी.
अहो कायद्याची काही भाषा असतात दादा, मला सुद्धा वाटतं की ते बैल तात्काळ दिलं पाहिजे, पण अरे माझ्यासमोर कायदा आहे,
नाही नाही नाही,
हा ठीक आहे ना, बस चालतंय,
बरोबर आहे.
तुम्ही जी
पण
येस, मला ऐका ऐका,
सांगताय कोर्टाच्या ऑर्डर नाही नाही,
होईपर्यंत तुमच्यापर्यंत ठेवा.
काय इकडे या या इकडे काय झालं, इकडे काय प्रॉब्लेम तुमचा?
कोर्टाच्या ऐका,
कायदा तुमच्या हातात आहे, पण गौतम पाटील अटक करत आहात का? किती दिवस झाले?
अरे अरे बाबा, आम्ही तेच सांगितलं पहिले आलेलं, मी काय सांगितलं दादा सांगा.
बरं का साहेब, ऐका 2 मिनिटं.
ऐका
बैल आहे,
ऐका ऐका, पशु ऐका ऐका दादा, पशुवैद्यक
बैल कुठली वस्तू
डिपार्टमेंटच्या ताब्यात पाहिजे,
कुठली वस्तू रिकवर करताना
ते बघा, तो पंचनामे ऐका, पंचनाम्यामध्ये आला म्हणजे तो आमच्या ताब्यात आला.
इथं आणा.
येस, मी पशु ऐका ऐका,
आरोपीच्या घरी बैल नाही पाहिजे.
आमच्यातला माणूस बैल आणाय जाणार नाही.
पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना
तुम्ही तो ह्या लोकांनी बैल आणून घालवायचा.
त्याचा एक
नाही नाही, ह्या लोकांनी बैल आणून घालवायचा, आपल्यातले कोणी जाणार नाही बैल आणाय.
अहो म्हणतात साहेब आम्ही काय नाही नाही, एक मिनिट
बोला एक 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 साहेबांचं ऐकून घ्या. हा ऐका साहेब, बोला.
आता आता बघा, तुम्हाला प्रत्येक जण जर बोलायला लागला तर मग आपला अवघड होऊन जाणार.
थांबा, शक्य नाही, बरोबर. हा
नाही का की
तुम्ही माझी भावना समजून घ्या. मी आता पशु वैद्यकीय अधिकाऱ्याशी पत्रव्यवहार करून त्याचा जर इथे सगळी व्यवस्था होत असेल तर इथे व्यवस्था करू, त्याला शेड असेल किंवा काही गोष्टी लागत असतील, कारण की जर तो माझ्या ताब्यात आला तर मला प्रॉपर ज्या वेळेला ज्या पद्धतीने तो इथं असेल त्याच पद्धतीने ती काळजी मला घ्यावी लागणार आहे. पण माझ्याकडे सगळी ती व्यवस्था आहे का आणि यंत्रणा आहे का हे सगळं बघूनच मला ते बाळाव करावं लागेल. फक्त मला ऐका ऐका, तुम्हाला हे बघा, तुमचा कन्सर्न पहिला कन्सर्न काय, तर बैलाला काही होता कामा नये.
हा,
हो, पहिलं हे सर्वात महत्वाचं आहे सगळ्यांसाठी. ते काय न होऊ द्यायची जबाबदारी माझी, मी सगळी जबाबदारी घ्यायला तयार आहे ना.
होता साहेब,
तुमच्या ताब्यात घ्या.
ऐका ऐका दादा, ऐका ऐका,
परंतु त्या आरोपीच्या ऐका की, ऐका साहेब, काय ते का जे ना माणसाच्या आमच्या भागातली जी आलेत सगळी त्यांच्या कुटुंबावर प्रेम करणारे, की तुम्ही तो बैल त्यांच्याकडे आहे म्हणजे सुरक्षित असतो मला वाटतंय का मग?
आरोप तुम्ही एका झाडाखाली बांधा.
अरे मग माझा गाडी आहे तिथे पोझिशन माझं आहे ना, गाडीदार पोझिशन माझं आहे ना. ऐका,
तुम्ही बोला
तुम्हाला ऐका, तुम्हाला ऐका दादा, तुम्हाला बैल तुम्हाला भेटला सुंदर.
एक मिनिट थांबा की, बरं का साहेब, एक मिनिट. ज्या माणसाने माणूस गोळ्या घालून मारू शकतो त्याला बैल मारा काय वेळ लागत? याचा डेअरी कुठं माणूस माराय.
ऐका
त्यामुळे जेव्हा हिता बैल हिथं बांधा झाडाखाली, आमचा माणूस
बैल पाहिजे आणि तो आरोपी पण पाहिजे, बैल पण पाहिजे.
हा बांधेल झाडाखाली इथं.
हा,
ऐका ऐका,
थांबा थांबा, मी बोलतो, थांबा 2 मिनिट थांबा, थांबा जरा बोलतो, 2 मिनिट थांबा.
दोन्ही ताब्यात पाहिजे आज.
तुम्ही थांबा, शांत माणूस आहे ऐका नाही,
ह्याच्या खाली आमचा माणूस
माणूस एक थांबलाय.
ऐका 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 ऐका, मला ऐका, तो एवढा महत्वाचा बैल आहे, तो एवढा चपळ आहे, त्याचं खाण्याचं ऐका ना, ऐका ना, 2 मिनिटं ऐका.
झाडाखाली राहू द्या बैल, काय अडचण नाही. असा विषय. आता ह्यांची भावना काय, त्यांनी एवढं करून
मला पशुवैद्यकीय अधिकारी त्याला पूर्ण तपासावं लागेल, त्याचा रिपोर्ट घेऊन आपण संध्याकाळपर्यंत काहीतरी करून त्या बैलाला आपण घेऊन येऊ.
घ्या ना तुमचा रिपोर्ट काय कायदेशीर काय सर
आता त्याची व्यवस्था ऐका, त्याची व्यवस्था इथे करायची की शासकीय कुठे व्यवस्था असते तर तिथं करायची, ते सगळी व्यवस्था मी बघून, पण हे बघा, हे सगळी जबाबदारी माझी.
चालते तुमच्या तुमच्या ताब्यात ठेवा. थांबा, त्याच्या दारात नाही पाहिजे,
तुम्ही मी सगळ्यांना त्याचं उत्तरदायित्व मी घेतो, त्याची काळजी घ्यायची किंवा काय घ्यायचं तर सगळी जबाबदारी मी घेऊन आपण कोर्टाला पत्रव्यवहार करून आपले ज्या ताई आहेत किंवा त्यांची जी फॅमिली आहे त्यांना तो त्यांच्या ताब्यासाठी आपण कोर्टाकडून तसा रिपोर्ट घेऊन त्यांना ते कोर्टाच्या आदेशानुसार घेऊ.
त्यांच्या ताब्यात द्या.
फक्त एवढंच आहे की तुम्ही, अरे दादा हो ऐका, मी तेच सांगितलं ना, मला ते अहवाल वगैरे ते डॉक्टर जाऊन चेक करत, ऐका, डॉक्टर जाऊन चेक करतील, सगळे करतील, आपण त्यामध्ये
नाही ते तोपर्यंत तुमच्या
सोमवारी सांगितलं ना, सोमवारी.
सोमवार.
तोपर्यंत जर काय झालं, सगळा फटका झाला तर
अरे बाबा मला अहवाल ऐका ऐका ऐका, का नाही आता ऐका, ते जे व्यवहार झालेत
सांगितलं.
नाही नाही, सुट्टीमुळे सोमवारी का साहेब?
ते हा नाही का सांगतोय सुट्टी,
नाही नाही, अहो अशा कामात सुट्टी कसं?
आपण त्यांचं ऐकून घेऊ आधी, आपण त्यांना सांगू काय झालंय.
ऐका ना बाबा, काय ऐकून घेत मला कळत नाहीये.
ऑर्डर कोर्टाची आहे ना.
मला त्या सगळ्यांचे स्टेटमेंट लागतील, जो व्यवहार झाला ज्यांच्या समोर झाला ते सगळ्यांचे स्टेटमेंट लागतील, तो ठाण्याचा कोणतो पार्टनर आहे त्याचं पण स्टेटमेंट घ्यावं लागेल, त्यानंतर माझा रिपोर्ट त्यावर तयार करावा लागेल, तो मला कोर्टात त्याचं सबमिशन करावं लागेल, कोर्ट समोर जेव्हा बसेल त्यावर त्याची मला साईन घेऊन नंतर त्याची आपण जी काही हिअरिंग असेल त्या हिअरिंग त्यावेळेस आपल्याला ते भेटेल. तुम्ही फक्त घाई न करता, हे बघा, कोणतीही चिटकी वाजवली की ते समोर येणार आहे का?
बरं आहे की आता काय
नाही होणार आहे. तर मला फक्त ते वेळ घ्या.
आता मागणी काय आमची इथं पोहोचतो
संघटनेचा फोन होता, त्यांची काय मागणी की आता पशुवैद्यकीय अधिकारी असतील तर त्यांना जाऊन त्या बैलाचा
हा,
तुम्ही तो रिपोर्टिंग करा
अहवाल द्यावा,
मला ऐका ना, मला त्याचा रिपोर्ट त्यांना द्यावा लागेल.
ना,
तो ऐका, ते त्यांचे वेटरनरी जे डॉक्टर असतील ते डॉक्टरची टीम येऊन बघेल, त्यानंतर मला सगळी ती व्यवस्था बघावी लागेल.
ते त्यांना बोलवून घेऊन हा
चुटकून होणार नाही. तुमचे एक दोन प्रतिनिधी या सगळ्यांचा फॉलोअपमध्ये राहील.
त्या माणसाच्या ताब्यात जर तो बैल दिला आणि तुमचा माणूस तिथं ठेवला, एक मिनिट, तुमचा माणूस तिथं ठेवला तर काय फरक पडेल?
पोच घ्यायला लागलं नाही, चार झाली.
नाही नाही, आपण ऑर्डर लागतो दादा कोर्टासमोर. ऐका, आपल्या ऐका, एक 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 ऍडव्होकेट आमच्या बाजूने असेल, आम्ही मांडणार, सरकार पक्ष असेल, तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा एखादा वकील तिथे लावला गेला पाहिजे, तुम्ही तुमचा वकील तिथे लावा, बरोबर आहे.
विषय काय, फक्त त्याने ताब्यात घेतला तुमच्या.
ऐका, अरे बाकीचे बोला, आम्ही खोटं करणार आहे का हो?
सगळेच 2 मिनिटं ऐका ना जरा त्यांचं.
मला कायदा आहे ना, भावना फक्त आम्ही तेच सांगतोय बघा, 10 जणांनी 10 डोकी लावली ना, आपल्याला मार्ग काढता येणार नाही, अवघड होईल.
नाही, लोकांची भावना
एक रस्ता आहे, एक रस्ता आपला जेवढा मोकळा राहील तेवढा आपण लवकर.
बैलाचा विषय बघ राहू द्या, पण आधी आरोपी अटक करायचं बघा म्हणून.
आणि हे बघा, मी रणजित साहेबांबद्दल ऐका, मी रणजित साहेबांबद्दल एवढं
100% डॉक्टरचा तुम्ही प्रोसेस चालू करा.
एक विषय होऊ दे ना,
ऐकलं, त्यांनी गावामध्ये दानधर्म भरपूर केलेला आहे, त्या त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी चालू आहेत.
बैलाचा विषय होऊ द्या, मग माणसाचं काय.
तर त्या जे काही शेवटचे त्यांचे जे काही क्षण आहेत तर सर्व तुम्ही चांगल्या रीतीने त्यांच्यासोबत राहा.
गौतम काकडेला अटक झालीच पाहिजे. गौतम काकडेला अटक झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
दादा, आम्ही नाही म्हणतोय का? मीच म्हणतो त्या गौतमला अटक झालीच पाहिजे, मीच म्हणतो. हा, अरे दादा, माझ्याकडे चावी नाहीये रे, चावी असती असती ना मी लगेच केलं असतं. ऐकून घ्या, एक मला त्या कन्सर्न एक आहे बघा, एखाद्याने लिडरशिप घ्या, 10 जणांच्या गोष्टी 10 वेगवेगळ्या निघणार, एक
माणूस महत्वाचा आहे का तो महत्वाचं काय लोक म्हणताय आम्ही जबाबदारी घेतो म्हणून.
ऐका ना जरा, अध्यक्ष ऐकून घ्या.
एकानेच बोला, लय काय बोलू नका.
आमची एकच मागणी, पशु वैद्यकीय अहवाल घेऊन लवकरात लवकर बैल पोलीस स्टेशनच्या ताब्यात
करतो, मी करतो, मी करतो करतो.
पोलीस स्टेशनच्या ताब्यात घ्या.
फक्त बैल तिथं ठेवण्यात यावा नाही, कोर्टाची प्रक्रिया करून बैल मग ते मूळ मालकाच्या,
Yes yes
पहिले दोन दिवस लागू द्या.
पण बैल त्या ठिकाणी आरोपीच्या नसावा.
yes
लवकरात लवकर बैल आज तास 2 तास 4 तासात प्रक्रिया करून बैल पोलीस स्टेशनला ताब्यात घेण्याचा प्रयत्न करावा.
yes yes. मी बाय इव्हिनिंग प्रोसिजर पूर्ण करतो, मला फक्त वेळ द्या. बघा, आता तुम्ही जर एवढे सगळे तुम्ही सगळे समोर असाल तर मला ते करण्यासाठी किंवा
ठीक आहे, करा साहेब, थांबतोय.
बाकी सगळ्यांना मी आश्वासन देतो तात्काळ आणि आरोपी लवकरात
नाही, आमची संघटना पहिले या दोघं चालू करा सर, सुरू करा, जोरात थांबतोय.
आपण बैल हे 2 मिनिटं ऐकून घ्या.
घटना घडली आहे का, हा त्याचा कोणता प्रवास असतो, आपण कायद्यामध्ये कुठे चुकता कामा नये आणि आपण जर कुठे चुकलो त्याचा फायदा आरोपीला होता कामा नये, तुम्ही समजून घ्या. उद्या कोर्टाने जर नाकारलं आपल्या एखाद्या चुकीमुळे किंवा घाईमुळे, आपल्याला परवडणार आहे का? तुमच्या भावना किती असल्या तरी कोर्टाने जर नाकारलं तर परवडणार आहे का? नाही ना. फक्त मला तुम्ही वेळ द्या, आपण सर्व काही गोष्टी पेपरवर एकदम छान पद्धतीने करूयात आणि तो बैल कसा लवकरात लवकर देता येईल ते लवकरात लवकर द्यायचा. मी
तो बैल तुमच्या ताब्यात घ्या असं म्हणणं आहे का?
नाही, बैल आमच्या ताब्यात
तुम्ही नंतर आम्हाला द्या.
अहो ते घेण्याची.
फक्त
ऐका, ऐका, त्याला पण प्रोसेस आहे दादा.
त्याला पण प्रोसेस आहे ना, प्रोसेस होऊ द्या ना,
2 दिवस आम्हाला डेट द्या, पण पहिल्या ताब्यात तुमच्या.
नाही ना, मी ऐका, ऐका, आज आज
15 दिवस राहू द्या तुमच्या इथे.
प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय
ऐका, आज आज संध्याकाळ ती प्रोसेस पूर्ण व्हायला लागेल. मी आज ऐका मला, आज संध्याकाळ उद्या सकाळपर्यंत तो बैल आपल्या ताब्यात असेल, तिथे असेल किंवा शासकीय ठिकाणी कुठेही असेल तो आपण येस
ते तो तुमच्या त्याच्या दारात नाही पाहिजे.
व्यवहाराचा घटनाक्रम काल आहे ना, LCB वाल्यांनी लिहून घेतलेला आहे सगळा तिथं हॉस्पिटल.
अहो ते LCB वाल्यांचा तपास नाही, तो फक्त तपासासाठी किंवा तो भेटण्या आरोपी शोधण्यासाठी आपण घेतलेला आहे.
तो विषय नाही, आरोपी शोधण्यासाठी ते ते माहिती घेतो तुमच्याकडून.
मला ऑन पेपर तो जो वैभव आहे जे इथं आले होते, जो पिंटू आहे तो लागेल इथे. त्यानंतर ज्या दिवशी त्या ताईंना पैसे दिले गेले 5 लाख रुपये, त्या दिवशी कोण कोण उपस्थित होतं ते सगळ्यांना मला कोर्टासमोर घेऊन जावं लागेल दादा. की याच्यामध्ये व्यवहार पूर्ण झालेला नाही. ते जे 5 लाख रुपये आहेत ते ते ताईंकडे आहेत, ते कोर्टासमोर ते जमा करून त्याला द्यायचे आहेत का? अशा पद्धतीने आपल्याला ते सगळं करून ते पैसे परत देऊन आपल्याला ते जो काही सुंदर आहे तो आपल्या ताब्यामध्ये की आपल्याला घ्यावं लागेल. त्यामध्ये ऐका, त्यामध्ये कोर्ट ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे मला पुढे जावं लागेल.
कोर्ट ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे.